गेली दहा वर्ष कल्याण लोकसभा मतदारसंघात विकास कामं करून जनतेच्या मनातील खासदार अशी छाप पाडलेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलंय. पंतप्रधान मोदी यांनी खासदार डॉक्टर शिंदे यांना पत्र लिहून कामाचं कौतुक केलं. यावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची कौतुकाची थाप म्हणजे आणखी विकास कामं करण्यासाठी प्रोत्साहन असल्याचं सोळा तारखेला DOMBIVALI जिमखाना येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
कालच या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ही कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेसाठी झाली आणि तिथे जे आहे हे त्यांनी आमच्या प्रचारासाठी सभा घेतली आणि शुभेच्छा शुभेच्छा ज्या आहेत ह्या जिंकण्याच्या आम्हाला दिलेल्या आहेत. आज त्यांच्याच नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष आम्ही काम करतोय आणि आज सकाळीच या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी एक लेटर देखील जे आहे हे माझ्या नावाने पाठवलेलं आहे. ते मी त्या लेटरचा थोडा सारांश आपल्याला वाचून दाखवतो. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे जी, आपको ये पत्र लिखते हुए आशा करता हूं कि आप कुशल मंगल से होंगे. एक कुशल चिकित्सक होने के बावजूद आपने बाला साहेब ठाकरे एवं अपने पिता से प्रेरित होकर समाज सेवा के प्रति जो अपना समर्पण दिखाया है वो सराहनीय है. पिछले दशक में विभिन्न संसदीय समितियों में समितियों में आपका महत्वपूर्ण योगदान उल्लेखनीय रहा है. आपने अपने निर्वाचन क्षेत्र कल्याण में चिकित्सा सुविधाओं को बेहतर बनाने के लिए भी लगन से काम किया है. निःशुल्क चिकित्सा शिविरों से शिविरों के आयोजन सहित आपकी पहल से समुदाय को बहुत लाभ हुआ है और इंफ्रास्ट्रक्चर के विकास में योगदान मिला है. नए फ्लाईओवर्स के निर्माण ने कल्याण शहर में यातायात सुविधा सुविधाजनक बनाया है. नए फ्लाईओवर के निर्माण ने कल्याण शहर में यातायात सुविधाजनक बनाया है. मुझे यकीन है कि कल्याण के निवासी आपकी कड़ी मेहनत और कड़ी मेहनत को सराहेंगे और आपको फिर से सांसद के रूप में चुनेंगे. मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की प्रधानमंत्रीजींनी स्वतः लेटर जे आहे हे पाठवून आणि तेही असं जे काम आपण मतदारसंघामध्ये करतोय त्याचं विवरण जे आहे त्या लेटरमध्ये दिलेलं आहे. आपल्या कामाचं जर कोणी कौतुक केलं तर अजून मोटिवेट होऊन जाईल, ते अजून चांगलं काम करायला आपल्याला अजून एक जोश मिळतो. मला वाटतं आज प्रधानमंत्रीजींनी जे आहे, जे हेल्थ केअरमध्ये आम्ही काम करतोय, जे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करतोय, ते ओळखून जे आहे हे पत्र लिहिलेलं आहे.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जाहीरनाम्यातील संकल्पपत्र जाहीर करण्यात आलं. संकल्पपत्रात विकास कामाचा धडाका असून यात सुखद रेल्वे प्रवास, आरोग्य, शाळा, रस्ते, मेट्रो, पार्किंग सुविधा यावर भर दिलाय.
की जाहीरनाम्या गेल्या वर्षीच्या जाहीरनाम्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या नव्वद टक्के आश्वासनं जी दिली होती आम्ही, ती आम्ही पूर्ण केली. आणि आता पुढे जे आहे हे नवीन लोकांना संकल्प पत्र देतोय की पुढच्या पाच वर्षाचं आमचं विजन जे आहे हे काय असणार आहे. आपला हा मतदारसंघ जसा सगळ्यात जास्त रेल्वेवरती निर्भर आहे, रेल्वेचं ऑगमेंटेशन करत असताना पाचवी सहावी लाईन आपण केली, त्याच्यामुळे अतिरिक्त सर्व्हिसेस वाढल्या. आता पाचवी सहावी लाईन झाल्यानंतर कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. ज्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा प्रकल्प आठशे कोटीचा प्रकल्प हा कल्याणमध्ये होतोय, ज्याच्यामुळे ट्रॅक सेग्रिगेशन होईल. सगळ्यात महत्वाचा प्रश्न इथे आहे की जे मेल ट्रेन्स असतील, फ्रेट असतील किंवा लोकल असेल, ही एक ट्रेन आली की दुसऱ्या ट्रेनला थांबावं लागत होतं त्याला, त्याच्यामुळे जे आहे ते सर्व्हिसेस आपल्यावरती जे हॅम्पर होत होते थांबण्यामुळे, सिग्नलमुळे, ते आपल्याला सर्व्हिसेस कमी मिळतात. जेव्हा ह्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंग पूर्णपणे प्रकल्प तयार होईल तेव्हा पूर्णपणे ट्रॅक सेग्रिगेशन होईल आणि जे क्रॉसिंग होतं, मेल आलं की लोकलला थांबावं लागतं, लोकल आलं की मेलला थांबावं लागतं, हे क्रॉसिंग जे आहे पूर्णपणे बंद होऊन एक स्ट्रेट ट्रॅक्स जे आहेत हे डेडिकेटेड ट्रॅक्स प्रत्येकासाठी फ्रेट, मेल आणि लोकलसाठी मिळतील. आणि पाचवी आणि सहावी लाईन झाल्यामुळे आता कुर्ल्यापर्यंत, कल्याण ते कुर्ला अशी पाचवी आणि सहावी लाईन पूर्णपणे झालेली आहे. जेव्हा हा कल्याण यार्ड रिमॉडेलिंग प्रकल्प पूर्ण होईल तेव्हा आपण कल्याण ते कुर्ल्यापर्यंत जे आहे हे शटल सर्व्हिसेस जे आहे हे सुरू करू शकतो. शटल सर्व्हिसेसमध्ये कुठेच ट्रेन जी आहे ही सिग्नलला किंवा त्याचबरोबर फाटक जिथे असतील तिकडे ट्रेन्सला थांबावं लागणार नाही. फाटक यासाठी बोलतोय की आपल्या मतदारसंघामध्ये जे आहे हे चार रेल्वे क्रॉसिंग होते. एक होता खारेगाव, एक होता दिवा, एक होता ठाकुर्ली आणि त्याचबरोबर पुढे कल्याण वेस्टमध्ये. तर असे चारही रेल्वे फाटक जे आहे हे आपण बंद केले आणि लोकांना जे आहे आता रेल्वे फाटक क्रॉस करावं लागत नाही. एकतर तिथे आर ओ बी झालाय किंवा एफ ओ बी झालेला आहे आणि ट्रेन्सला थांबावं लागत नाही. त्याच्यामुळे थ्रू अँड थ्रू सर्व्हिसेस जे आहे कल्याण ते कुर्ला पुढच्या एका वर्षामध्ये जे आहे हे शटल सर्व्हिसेस चालू करण्याचं आमचं मानस आहे. त्याच्यामध्ये आम्ही संकल्पपत्रामध्ये दिलेलं आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पपत्राचे बुधवार सोळा तारखेला DOMBIVALI जिमखाना येथे अनावरण करण्यात आलं. यावेळी माजी खासदार आनंद परांजपे, युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, प्रकाश म्हात्रे, एकनाथ पाटील, भाजपा कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, माजी नगरसेवक मंदार हळबे, विकास म्हात्रे, शैलेश धात्रक, राहुल दामले यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या दहा वर्षामध्ये केलेली विकास कामं या विकास पुस्तकाचं अनावरण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये करण्यात आलं. सहा हजार कोटीचा निधी रेल्वे असेल, एम एम आर डी असेल, राज्य शासन असेल, या लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये आणि विकासाला खऱ्या अर्थाने नावरूप देण्याचं काम हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं.
आणि या दहा वर्षाच्या कालखंडात अनेक कामं त्यांनी केलेली आहेत, अनेक कामं करायची आहेत, काही आमच्या मताने केलेली, काही त्यांची त्यांनी केलेली आहेत, पण खूप चांगली कामं केलेली आहेत. इथे आमदार म्हणून काम करत असताना आमचे काही मतभेद झाले असतील, परंतु ते कामावरनं झाले होते आणि चांगल्या कामांसाठी झाले होते. त्यामुळे त्यांनी केलेल्या कामांबद्दल म्हणजे प्रशंसा करण्यासारखीच कामं केलेली आहेत त्यांनी. आणि आज त्यांच्या आगामी संकल्पपत्राचं अनावरण होतंय, जाहीर होतंय ते. मला आशा आहे की त्याच्यात अनेक गोष्टी येणाऱ्या काळ काळासाठी त्यांनी मांडलेल्या असतील, काही सूचना आम्हीही करणार आहोत, भले याच्यात असतील नसतील, पुढे जाऊन ते करणार आहोत. मोदीजींनी जसं काल जाहीर केलं की येत्या शंभर दिवसाचं चार जून नंतर आम्ही एक प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. मला वाटतं श्रीकांतजी पण प्रायोरिटीवर तशी काही कामं करतील. प्रेसला आधीच उशीर झालेला आहे. मी त्यांच्या या संकल्पपत्र अनावरणाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या पक्षातर्फे त्यांना भरघोस मताने निवडून यावं असे शुभेच्छा व्यक्त करतो आणि वीस तारखेला सर्व मतदार बंधू भगिनींनी जास्तीत जास्त मतांनी त्यांना विजयी करावे असं आवाहन करतो. धन्यवाद.